पहिल्यापासूनच खूप प्रेम दिले. याआधी सात वर्षापूर्वी मी मळसिद्ध केसरी पहिली गदा इथंच जिंकली होती. यावर्षी बी शेख साहेब यांच्या उर्सानिमित्त मला गदा मिळाली. आता त्या टायमिंगला सात वर्ष झाली. सात वर्षानं ही गदा दुसऱ्या शेख साहेबांची मला मिळाल्याबद्दल मी खूप खुश आहे. मी छत्रपती शिवराय कुस्ती संकुल येथे सराव करतो. कुस्ती सम्राट असलम काजी यांचा पट्टा आहे. माझं गाव निमगाव केतकी, इंदापूर तालुका, मी पुणे जिल्ह्यातील आहे आणि या गावानं मला पहिल्यापासून खूप प्रेम दिले, त्यामुळे मी धन्यवाद.
सर्वप्रथम कुस्ती शौकीनांचं मी ह्या पीर शेखासाहेब मस्जिद देवस्थानच्या पंचक्रोशीतील सालाबादप्रमाणे होणाऱ्या या कुस्त्यामध्ये सर्वांचं स्वागत करतो. ह्या फडामध्ये आपण आपल्याला माहीत असेल की हा जो फड भरतो आहे तो ह्या ह्या फडाला वर्षानुवर्षाची परंपरा लाभलेली आहे आणि ती परंपरा सध्या दुष्काळी परिस्थितीत सुद्धा आम्ही सर्व नागरिकांनी, पंच कमिटीने जपेत आजचा ह्या कुस्त्याचा जो कार्यक्रम झाला यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आज ह्या ठिकाणी एक नंबर क्रमांकाची कुस्ती पंच्याहत्तर हजारची बंटी पाटील हरियाणा केसरी व आमचे मु- मुलाणी दादा मुलाणी यांच्यामध्ये पंच्याहत्तर हजार एक नंबर कुस्ती झाली. त्या दादा मुलाणी यांनी विजय मिळवला. ही कुस्ती अत्यंत प्रेक्षणीय झाली आणि ही कुस्ती बघण्यासाठी परिस परिसरातीलच नव्हे तर कर्नाटकातील सुद्धा भाविक भक्त आणि या कुस्ती शौकीन इथं उपस्थित होते. पंच कमिटीने सर्वांची, पैलवानांची म्हणा, गावकऱ्यांची म्हणा, अतिशय उत्तम रीतीने सोय केलेली होती. आणि आज अ, दैवयोगाने आज उन्हाचा ब- अ, तीव- तीव्रता एक खूप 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 कमी असल्यामुळं सर्व शौ कुस्ती शौकीनांनी आणि कुस्ती प्रेमी प्रेमी प्रेमींनी याचा आस्वाद घेतला. आज पत्रकारांचा मी त्यांना धन्यवाद देतो की ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला शेखासाहेब म्हणा, मळसिद्ध मळसिद्ध म्हणा, मळसिद्ध देवाच्या कुस्त्या सुद्धा आम्हीच करत असतो. ती त्या कुस्त्या आणि ह्या कुस्त्या कमीत कमी दीडशे दोनशे वर्षाची परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे आपण सर्वजण आपण येतात, सर्व कुस्ती शौकीन येतात, गाव गावकरी येतात आणि ह्या कुस्तीचा आणि बऱ्याच गोष्टीचा, धार्मिक कार्यक्रमाचा उपभोग घेतात, त्यांचा आस्वाद घेतात आणि सर्व गोष्टी ह्या मानापमान कुठलाही मध्ये न आणता अगदी सर्वधर्म समभावाने आम्ही ह्या कुस्त्यांचं पालन करतो आणि त्याचा आस्वाद घेतो. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल मी आपण सर्व धन्यवाद धन्यवाद देतो. आणि आज या आणखीन विशेष सांग- सांगण्याची विशेष गोष्ट म्हणजे त्या कुस्ती शौकीनासाठी शेवटच्या म्हणजे प्रथम कुस्तीला आमच्या गावचे एक तुफान म्हणले होते खंडू खंडू वाघमोडे, त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव त्यांनी चांदीची गदा ती त्यांना प्रदान केलेली आहे. तसेच आमच्या गावचे वेर्णेकर सराफ यांनी उपविजय झाला सुद्धा, पक्षी ठरेल नसताना सुद्धा मोठा मोहन दाखवून चांदीचं कडं प्रदान केलेलं आहे. मी त्या दोघांचे धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचाही आभार मानतो आणि पंच कमिटीतर्फे आपल्याला सांगतो की दरवर्षी आपण यावं आणि या कुस्त्याचं वाण सर्व असं वाढत राहावं. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.